माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष, कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. रायगडच्या राजकारणामध्ये शरद पवार गटाकडे कोणताच राजकीय नेता प्रभावीपणे दिसत नाहीये. त्यामुळे रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे यांना रायगडच्या राजकारणामध्ये काम करण्याची आता सुवर्ण संधी आहे. सुरेश टोकरे यांनी सुद्धा रायगडच्या राजकारणामध्ये काम केलंय. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये सुरेश टोकरे यांनी प्रभावीपणे काम केलंय. भविष्यामध्ये त्यांना चांगली संधी मिळू शकते. कारण असं, येत्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. त्यामुळे रायगडच्या राजकारणात सुरेश टोकरे यांचं राजकीय वजन वाढू शकतं. त्यामुळे सुरेश टोकरे यांना राष्ट्रवादीत राहून अच्छे दिन आले असंच म्हणावं लागेल. VikasNama, कर्जत.